मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या चार पाच दिवसात कधीही कार्यक्रम जाहीर होऊ शकतोय. हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अशा एका परिस्थितीत उमेदवारी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सर्वच पक्षाकडून सुरू आहे. काँग्रेसकडून सुरू आहे, भाजपकडून सुरू झालेली आहे, राष्ट्रवादीकडून सुरू आहे आणि फार मोठ्या प्रमाणात एक गडबड गोंधळ व्हायची शक्यता नाकारता येत नाही. कारण आपण जर पाहिलं, लातूरमध्ये घर फिरलं की घराचे वासे फिरतात असं चित्र निर्माण झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग वाढलेली आहे. आपण ग्रामीणचा जर थोडा अभ्यास केला, नाथसिंह देशमुख, गडीचे देशमुख यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर दुसरे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे ज्यांना एक टर्म आमदार केला, ज्यांनी बांधकाम सभापती होते जिल्हा परिषदेला, नंतर उपाध्यक्ष होते आणि जेव्हा काम सर्व वैद्य मरो म्हणून वापरलं जातं तर त्यांनाही लोक आग्रहास्तव त्यांनीही पक्ष सोडलेला आहे, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. शहरामध्ये लक्ष्मण कांबळे यांनीही प्रवेश केलेला आहे. काही जण म्हणतात की आणखीन रविशंकर, रविशंकरचं काही खरं नाही. राजकुमार जाधव ते भाजपमध्ये आले काय आणि काँग्रेसमध्ये राहिले काय, भाजपमध्ये येऊन काँग्रेसचं जर काम करण्यापेक्षा ते तिकडंच राहिलेले काय वाईट आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण गायकवाड, लक्ष्मण कांबळे यांनीही प्रवेश केलेला आहे. नंतर गिरीश पाटील यांनीही प्रवेश केलेला आहे. आणि आता V for Vikrant Gojamgunde Rashtrawadi special tour of deputy C M Ajitdada आणि अजितदादाने हेरलेला आहे, पारखलेला आहे आणि त्यांना फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी प्रवेश झाल्यापासून पायात भिंगरी आणि तसं बोट करायला विक्रांत हा काही साधा सुद्धा खिलाडी नाही, पण ते काही चमत्कार घडवू शकतात. आणि याचबरोबर आणखीन काँग्रेसला हबाळ्यावर हबाळे, दणक्यावर दणके बसणार आहेत. सहा टर्म, किती टर्म, किती टर्म, सहा टर्म नगरसेवक असलेले, एक वर्ष नगराध्यक्ष असलेले, पाच वर्ष उपाध्यक्ष असलेले, त्याचबरोबर शिक्षण सभापती असलेले, गट नेता असलेले असे विक्रमसिंग चव्हाण हे लवकरच त्यांची टीम हे भाजपात प्रवेश करणार आहे. कारण ज्या पद्धतीनं माणसाला वापरायचं आणि सोडून द्यायचं, आपल्या फायद्यासाठी कार्यकर्त्याला वापरायचं आणि फेकून द्यायचं, ही दुर्दैवी वेळ जेव्हा येते तेव्हा आज काही हुकमी एक्के की जे दोन तीन प्रभागामध्ये खेळ करू शकतात. मध्यंतरी काही जण तर म्हणतात की सुरेश पवार यांचीही भाजपमध्ये घरवापसी होणार, निलेश ठक्कर हे सक्रिय होणार, पण उमेदवार राहतील का नाही याची शंका, कारण he is not interested in politics. Vikramsingh Chavan यांच्या कुटुंबातलं कोणी ना कोणी असलंच पाहिजे. शेकडो लोक विक्रमसिंग चव्हाणला अठरा पगड जातीचे भेटत आहेत, कारण त्यांच्या प्रवेशामुळे किमान दोन तीन प्रभागामध्ये चमत्कार घडू शकतो आणि अनेक प्रभागामध्ये की कुठं पाचशे मतं, कुठं दोनशे मतं हे काँग्रेसचे ते सुरुंग लावू शकतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आता भाजपची उद्या उमेदवारी धनराज साठे काय हे एक निर्भीड धाडसी, ठीक आहे, चुलत्या पुतण्याची लढाई ही जरी असली तरी यावेळा समजूतदारीनं ते वागतील असं आम्हाला वाटतंय. आणि विक्रमसिंग बरोबरच काय अनेक म्हणजे लातूरच्या राजकारणातील काही मुरब्बी माणसं की जे माणसं असं म्हणतात हम इधर ही रहेंगे और ये अंदर की बात है, ये ये ये, ये काँग्रेस के बिलकुल भाजप के साथ है, अशा प्रकारचे होणार आहे. लोकांनी मयताच्या याद्या काढणं, बाहेरगावच्या मतदाराच्या याद्या काढणं, याद्या बघणं, प्रचार कसा करायचा, यंत्रणा कशी राबवायची, अशा प्रकारे व्यूहरचना म्हणजे for the interest of Latur ही अशी काही मंडळी आहे की ज्यांना निवडणूक लढवायची नाही, पण लातूरमध्ये काँग्रेस मुक्त, देशमुख मुक्त करायचं आहे. तुम्हाला राग येईल मित्रांनो, आमचं काय देशमुखाचं भांडण नाही, आम्ही दिलीपरावला शंभर लोकात आजही भेटलं की पाया पडतो, पण Amit Deshmukh असोत, कारण लोकांनी अमित देशमुखलाही आज बावलं, जेवढे टेंडर निघाले ते सगळे त्यांनी स्वतः कार्यकर्त्यांनी खर्च करायचा आणि एक दोन टर्म कार्यकर्त्याला वापरायचं आणि त्या टर्म झाल्या की पुन्हा त्यांना चले जाओ, खाली हात आया है खाली हात जाना है, ह्याने मात्र कायम खुर्ची में रहना है, दुसरी टर्म ह्यांना, तिसरी टर्म ह्यांना. आणि लोकांनी आता निर्धार केलेला आहे की कोणता नेता काय करतोय नाही, फक्त एकच की मग कुकडे काका असतील, विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते असतील, संघाचे लोक असतील, बजरंग दलाचे लोक असतील आणि काही लोक म्हणतात ही नगरपालिकेची निवडणूक ही मूलभूत गरजाची निवडणूक आहे. ज्यांना आपल्या वडिलाच्या नावाचा रस्ता दहा दहा वर्ष आमदार असताना, मंत्री असताना करता आला नाही, वडिलाच्या नावाचा वैद्यकीय महाविद्यालय जे आहे जे मोठ्या मुश्किलनं आणलं, तिथेही नीट कामकाज करता आलं नाही, तिथेही सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात बिग शॉट काही मार्केट यार्डमधले व्यापारी त्यांचं शेवटच्या टप्प्यात अमित शहा त्यांना बोलणार असल्याची चर्चा आहे. मग त्याचबरोबर जे जुने जाणते काही शिक्षण सम्राट आहेत आणि काही काय इधर भी आओ उधर भी जाओ, अकेला ही आया था अकेला ही चल रहा, असेही काही नामशेष माणसं हे काँग्रेसकडे जायच्या मानसिकतेत आहेत. पण एकंदरीत पाहता काँग्रेसला हबाड्यावर हबाडे, दणक्यावर दणके, दणक्यावर दणके आणि गाणं आहे ना, दणक्यावर दणका बसतो ग बाई, दणक्यानं जीव हा घायाळ होई, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. आडसकरांच्या भाषेत हबाडा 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 असे बड़े बड़े हबाड़े बैठने वाले हैं और कुछ लोग तो लास्ट दिन तक साथ रहेंगे कांग्रेस के और वोट सिर्फ कमल को देंगे, घड्याळ को देंगे. आणि अशा एका चित्रामध्ये सर्वांचं लक्ष लागलंय. काय होतंय निश्चित काही लोकांना वाटतंय की अमित भैया ही शान है, जान है, गोरगरीबों का कल्याण है, हे सगळं खरं आहे. पण एकदा गेले फॉरेनला की फोन कोणाला उचलायचा? मग म्हणताल तो म्हणताल भाजपमध्ये, अहो संबंध त्यांचा इथे येते कुठं? ये लातूर की जनता है, ये स्वाभिमान की पहचान है. आणि या ठिकाणी स्वाभिमानानं आणि ना या गटाचा ना त्या गटाचा, सिर्फ कमळ, direct Modi Devendra Fadnavis to Latur voter, अशा प्रकारचं आमचे एक पत्रकार मित्र नेहमी सांगतात की की कोणते पदार्थ डायरेक्ट मागवले, अमेझॉन अमेझॉन सिस्टमना कमळाचा प्रचार होऊ शकतो. लोक मोठ्या प्रमाणात आहेत आणि कोणी गडबड करायचा प्रयत्न केला, जसं लोकसभेला केला, विधानसभेला केला, आताही कोणी करायचा प्रयत्न केला तर लोक त्यांना त्यांची जागा कदाचित त्यावेळा जिल्हा परिषदची निवडणुका लावू शकते. संभाजीराव एक समजदार, धाडसी, कर्तृत्ववान आहेत. अभिमन्यू सगळ्यांशी, प्रशासनाशी, मंत्र्यांशी, आंतरराष्ट्रीय नाही राष्ट्रीय, नंतर राज्यस्तरीयवर अधिकारी, मंत्री, काय ते एफ एस आय काय म्हणते, एफ एस आय नाही हो, ते काय म्हणते ते कोणता फंड एस आय आर काय ते आणायला ते हुशार तरबेज आहेत. त्यांचा मुलगा जिल्हा परिषदला उभा राहतो का इकडं लोक वाट बघून आहेत, कुठून उभारणार काय नाही. पण एकंदरीत लातूर शहर ये तो अभी जो चल रहा है सो झाकी है, बहुत कुछ बाकी है. आणि यामुळं नेत्यांची झोप उडायला सुरुवात झाली आहे. जर हे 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 काँग्रेसचे नेते आपल्याकडे आलं तर मग आपलं कसं व्हायचं, म्हणून काही जणांना रोखण्याचं पापही काही जण करत आहेत. पण आपण जर पाहिलं, विक्रम सिंग एक तीन प्रभागात कलाकुसरती करू शकतात. ते कोणतरी येऊ लागले, रसद देऊ लागले, भेटू लागले, डायरेक्ट थेट अमेझॉन. तसंच चंदू अण्णा हे राहिले, त्यांची मिसेस, इकडे ह्यांचा मुलगा, आणि अशा प्रकारचं शैलेश लाहोटी तेही एक चांगल्या प्रकारचं दोन तीन प्रभागात करू शकतात. मग रंधाळे असतील, स्वामी असतील, विक्रांत असतील, राजा मनियार असतील, बहुत कुछ कुछ होने वाला है. आणि एकंदरीत भाजपला खूप खूप आणि खूप चांगलं वातावरण आणि ही निवडणूक मतदारांनी पंच्याण्णव सारखं, जे एम वाघमारेच्या निवडणुकीसारखं ज्या पद्धतीनं म्हणलं जायचं, वर जे एम खाली सी एम, त्याच पद्धतीनं महानगरपालिकेला फार मोठा चमत्कार घडवायचा. हे भूमिगत बंद जे चालू आहे काम, की ज्याचं लायनिंग नाही, ज्याचं काय बघणं नाही, काय नाही, कुठे बी पाईप खंदालेत, कोण बी करणालेत, मग आमदार फक्त काय मीटिंगमध्ये बोलतात आणि मग पुढं काय होतंय? आणि मीटिंगमध्ये बोलल्यावर ऍक्शन का होत नाही? पुन्हा लातूरला येणारा पाणी पुरवठा त्याच्या पाईपच एवढ्या थर्ड क्लास आणि वर्स आहेत, त्याच्याकडेही कोणी लक्ष द्यायला वेळ नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये हे जनता, आणि आपण जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी याचं हर घर जल जल हे जे आहे हे स्वप्न बेचिराख उद्ध्वस्त करायचं काम काही लोकांनी केलंय, त्यांनाही जाब विचारला जाणार आहे. आयुष्यात पाच वर्षाच्या कारकिर्दीत खासदार शृंगारेंनी एकच तक्रार केली होती, त्यांच्या परस्पर ती विड्रॉल केली, कोण केली काय केली हा विषय नाही, पण या निवडणुकीमध्ये लातूरच्या मतदार राजानं ही निवडणूक वन वे, काँग्रेस हा वन वेयात जळून राख करायचा आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस असेल, नंतर तिकडं विनोद खटके असतील, अजून कोण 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 काय काय, मग मोहन माने चिकटे ह्यांच्या भूमिका सुद्धा खूप महत्वाच्या, केशव कांबळे यांचीही भूमिका महत्वाची राहणार आहे, आलटे जे आहेत त्यांचीही राहणार आहेत, मयूर बनसोडे हे सुद्धा येणाऱ्या संभाव्य नगरसेवकामध्ये, आणि संजय बनसोडे ना अभी नहीं सुधरेगे तो कभी नहीं सुधरेगे, उदगीर में सबसे ज्यादा वोट से चुन के आए, अभी लातूर में दादा का पूरा ध्यान लातूर तरफ है. इसीलिए मित्र हो, खूप काही होणार आहे, खूप चांगलं होणार आहे, असं एकंदरीत परिस्थिती आहे. आम्ही भाजपची बाजू नाही किंवा काँग्रेसला विरोध नाही, पण आम्हाला जे जे नवं ते ते लातूरला हवं म्हणत असताना ते दिलेली आश्वासनं, जाहीरनामे गेली कुठे, अशा प्रकारची म्हणण्याची वेळ येऊ नये असं आम्हाला वाटतं. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बिनधास्त बेधडक कॉमेंट करा. काय पोट भरू तर आम्हाला शिव्या घाला, काय एवढंच आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे. पण सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून आम्ही काय बोलतो काय म्हणतो हे तुमच्या लक्षात येईल. असो काय भैया भैया भैया, अरे काय का भैया, जो दिया लिया वो भैया अकेला खाया, कार्यकर्ता क्या भुक्का तुम्हारे पीछे घूमने का क्या? टर्म गई काय की दुसरा माणूस, टर्म गई की दुसरा माणूस, याला लोक वैतागलेले आहेत. दीपक सूळ हे अद्याप तरी काँग्रेसची एकदम बिलकुल बाजू भक्कम आहेत, पण त्यांना काय आता कशा प्रकारे यंत्रणा हाताळली जाते, काय होतं काय नाही. मोस्ट सिनियर पर्सन काय हे अनेक येणार आहेत. जे मार्केट यार्डातले पाच सहा अशी माणसं आहेत की जे फार मोठं शक्ती केंद्र आहे, हमाल, गुमास्ता, गाडीवान आणि या सगळ्याच्या एक दिलानं भाजपमय लातूर करण्याचा दलित, कष्टकरी, मजूर या सर्वांचा प्रयत्न दिसत आहे. मित्र हो, मराठी नेता शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.